मी फार भाग्यवान आहे की मी इथे कुठल्याही प्रकारची अपेक्षा न करता माननीय प्रदेशाध्यक्ष सन्मानिय रवींद्रजीत चव्हाण अगर माझं स्वतःहून नाव घेत असतील तर ती मी त्यालायक आहे हे मला समजतं आणि इथेच मी खुश आहे कारण विशाल साहेबां साहेबांचं कर्तृत्व आणि नेतृत्व हे फक्त सावंतवाडीपुरतं मर्यादित नसून ती बऱ्याच तालुक्यांपे तालुक्यांपर्यंत त्यांचं काम अश्रेष्ठ ठरलेलं आहे मग त्या व्यक्तिमत्त्वाचा अभ्यास करता आज मला नगरपालिकेपर्यंत मर्यादित राहायचं नाही आहे या गोष्टीचा अभ्यास करता इथल्या ज्या महिला ज्या इच्छुक आहेत त्यांची नाराजगी होता गमा नाही की सगळीच सगळीच नेतृत्व विशालसाहेबांच्याच घरात का अशासाठी सर्वच महिलांना खुश करण्यासाठी आणि प्रत्येकाला चान्स मिळावा कारण आज पहिल्यांदाच असं झालं आहे की वीसपैकी दहा महिला आणि महिलांच्या अपेक्षा असतील आणि आज भारतीय जनता पार्टी थ्रू त्यांच्या अपेक्षा पूर्ण होत असेल त्यांना कामाची संधी भेटत असेल तर त्यात माझा कुठलाही अर्थ असणार नाही कारण आमचं नेतृत्व हे माननीय सन्माननीय आमचे रवींद्रजी चव्हाण तसेच पालकमंत्री नितेशी राणे यांच्या नेतृत्वाखाली आहे आणि त्यांच्या शब्दाबाहेर आम्ही नाही कारण आमचा एकच ध्यास आहे भारतीय जनता पार्टी या पक्षाचा विकास आणि जास्तीत जास्त या पक्ष हा पक्ष आमच्या कोकणात रिझ्यू व्हावा आणि तिथे कुठलीही आमची कमी भासू नये यासाठी जेवढे प्रयत्न होतील ते आम्ही पुरेपूर करू सावंतवाडीमध्ये भाजपचा सा झेंडा फडकवण्यासाठी काय प्रयत्न असतील निश्चितच सावंतवाडीचा ध्यास आणि सावंतवाडीचा विकास हा मागील बरीच वर्ष थांबलेला आहे आणि त्यासाठी जर समोरचा पाटेकर उप्रलकर आम्हाला संधी देऊन तो विकास करू इच्छित असेल तर निश्चितच आमचा विकास हा अशा पद्धतीचा असेल इथला आमदारसुद्धा विचार करत बसेल की एक नगराध्यक्ष आणि ही जर आमची पुरी टीमच आज निवडून येऊन जर विकास करू शकते तर समोरच्याला ते प्रत्युत्तर असेल की एक फक्त नगरपंचायत आणून जर इथे एवढा विकास भारतीय जनता पार्टी करू शकते तर भविष्यात आगामी निवडणुका ज्या येत आहेत तिथेसुद्धा गावागावात जिल्हा परिषदच्या प्रत्येक व्यक्तीने सरपंच सदस्यांनी विचार केला पाहिजे सर्वसामान्य नागरिकांनी विचार केला पाहिजे ज्या भारतीय जनता पार्टीची टीम आज महाराष्ट्रापासून पूर्ण देशभर काम करत आहे ती टीम आज त्यांचं सरळ नेतृत्व आपल्या कोकणापर्यंत भेटत असेल तर इथे कुठलीच कामं थांबू शकत नाही आणि न अडथळा होता सगळी कामं मार्गीस ते होत असतील तर समाजालाही कुठलाही अडथळे अडचण असू शकत नाही आणि येणाऱ्या ना आगामी निवडणुकीतसुद्धा आपले सगळेच नेतृत्व भरपूर म मताधिक्य घेऊन भारतीय जनता पार्टीचा जयघोष प्राप्त होईल आणि गुलाल आमचाच होईल हे पुढचं हे माझं भाकीत आहे आणि ते शक्य होईल असं मला निश्चितच वाटतं भारतीय जनता पार्टीचा